नागपुरातल्या गड्डीगोदाम येथील झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी मालकी हक्क पट्टे मिळण्यासह इतर मागण्यांसाठी मनपावर धडक दिली होती. गड्डीगोदाम विकास समन्वय समितीच्या बॅनरखाली या रहिवाशांनी आपल्या मागण्या लावून धरल्या.
पूरी करो, पूरी करो. गड्डी गोदाम में स्वच्छता पूरी करो, पूरी करो, पूरी लाइब्रेरी शुरू करो, शुरू करो, शुरू करो. गड्डी गोदाम में स्कूल शुरू करो, शुरू करो. रोषणाईची व्यवस्था करावी. तसेच इथं घन कचरा विभागाचा घेऊन बिचारा कचरा उचलत असतो, तर त्यांच्याही अंगावर खूप लोड आहे. तुकाराम लांजेवार नावाची शाळा हे बंद पडलेली आहे.
आम्हाला इथं मालकीपट्टे मिळावे, तसेच आमच्या क्षेत्रामध्ये एक इंग्लिश मीडियमची मोठी शाळा बनावी, तसेच इथं दवाखाना जे आहे ते सुरू व्हायला पाहिजे महानगरपालिकेचा. त्याचबरोबर आम्हाला जे आहे इथं लायब्ररीची आवश्यकता आहे. की हा जो क्षेत्र आहे हा नवबौद्ध बहुल इलाका आहे, तसेच इथं अनुसूचित जातीची मोठी संख्या आहे. आणखी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा हा खूप मोठा वर्ग आहे. आणखी हे खूप मोठी शोकांतिका आहे की आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही मागणी केली की परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा, हा भव्य दिव्य पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आमच्या क्षेत्रात महानगरपालिकेच्या माध्यमातून बसवण्यात यावा, अशी आमची वेगवेगळी मागण्या आहे.